झोपडपट्टी वासांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्यातर्फे आमरण उपोषण करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी दिघा झोपडपट्टीच्या एस आर ए सर्वेक्षणाला मंजुरी दिली होती, मात्र स्थानिक भाजप आमदार गणेश नाईक यांनी राजकीय दबाव वापरून संरक्षण बंद पाडून हजारो झोपडपट्टी वासांच्या स्वप्नावर पाणी फेरल्याचे शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी सांगितले आहे. यावेळी झोपडपट्टीच्या बायोमेट्रिक संरक्षण पुन्हा सुरू झाल्याशिवाय हे आमरण उपोषण सोडणार नसल्याची प्रतिक्रिया शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी दिली आहे.
अरे ही ताकद कुणाची? हटेंगे नहीं, हटेंगे नहीं, पीछे हम हटेंगे नहीं, हटेंगे नहीं, हटेंगे नहीं, हटेंगे नहीं, हटेंगे नहीं, अरे हटेंगे नहीं, हटेंगे नहीं. अरे चौगुले साहब आगे बढ़ो, अरे चौगुले साहब आगे बढ़ो. कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी बायोमेट्रिक सर्वे चालू केला होता एस आर एच्या माध्यमातून, पण या इथल्या आमदारांनी एक स्वार्थापोटी हा आमचा एस आर एचा बायोमेट्रिक सर्वे थांबवला गेला प्रेशर टॅक्स यूज करून. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये बायोमेट्रिक सर्वे चालू करून लोकांना एस आर एच्या माध्यमातून न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे, आमरण उपोषणाला बसलेलो आहे. मागणी पूर्ण व्हायला सर्वे चालू झालेला आहे, लोकांचा सर्वे झाला आहे. माझ्या मा-, माहितीप्रमाणे दहा ते बारा पंधरा टक्के लोकांचा सर्वे सुद्धा झाला होता, पण यांनी येऊन प्रेशर टॅक्स आमदारांनी गणेश नाईकांनी येऊन प्रेशर टॅक्स यूज करून हा सर्वे थांबवलाय. तो मा-, गणेश नाईकाची आजची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. त्याच्यामुळे काही लोकांनी घाबरून तो एस आर ए थांबवला, पण कुठल्याही परिस्थितीत आम्ही हा एस आर ए मिळवून देण्यासाठीच आम्ही आमरण उपोषणाला बसलो. गणेश नाईकांवर थेट आरोप आहे गणेश नाईकांवरती. झोपडपट्टी काय, आता मी प्रकल्पग्रस्तांचा पण विषय बरोबर घेतलेला आहे. प्रकल्पग्रस्तांना पण गरजेपोटी आज आजपर्यंत यांनी फक्त गाजर दाखवत आले आणि काही केलेलं नाही. जो झोपडपट्टीसाठी ना प्रकल्पग्रस्त गावकऱ्यांसाठी आणि बाकीच्या तर गोष्टी सोडून द्या. या गणेश नाईकांच्या कालखंडामध्ये नव्या मुंबईची धारावी झाली आहे. आज जर चोवीस वर्षा दोन हजार साली सर्वे झाला तर चोवीस वर्षामध्ये जर सर्वे केला असता तेवढ्या झोपडपट्ट्या वाढल्या नसत्या. आज दोन हजार चोवीस पर्यंत चाळीस हजार जे झोपडपट्टी दोन हजार साली होतं, आज ती एक लाखापर्यंत गेले. कॉलनी भागामधली घरं, प्रकल्पग्रस्तांची घरं, आज गरजेपोटी घरं आज पाच पाच सहा सहा मधली बिल्डिंग झालेत. आता आम्हाला ते सुद्धा आम्हाला रेग्युलाइज करून पाहिजे. शेवटी ते गरजेपोटी त्यांनी बांधलेलं आहे का, त्यांनी कोणी प्रकल्पग्रस्तांनी का हौसे खातीर बांधलेलं नाहीये. म्हणून जर त्याच वेळेस जर यांनी मंत्री होते, आमदार होते, महानगरपालिका यांच्या हातामध्ये सत्ता होती, तर यांनी हे करायला पाहिजे होतं. यांनी आमच्यावरती अन्याय का कमी नाही केलाय. आम्हाला मोरबे डॅम असताना सुद्धा आम्हाला एक थेंब पाणीचा या झोपडपट्टी असताना मोरबेचं पाणी भेटत नाही. आम्हाला जे पाणी मिळतंय ते बारवी डॅमचं मिळतंय, ते पण पाणी आम्हाला भाईंदरला गेलं, ठाण्याला गेलं, त्यात उरलं की आम्हाला भेटलं. दोन दोन दिवस, तीन तीन दिवस पाणी नसतं. आणि हा मनुष्य बोलतो की नवी मुंबई सुजलाम सुफलाम.